डोंगरात गेला तर तुम्ही इकडून तुमचंच नाव तुम्हाला ऐकायला येतं. ते तसं असतं की तुम्ही ज्या पद्धतीची टीका करता, जे शब्द वापरतात तेच तुम्हाला परत ऐकावे लागतात. जर साहेबची ताकदच काही नव्हती तर तुम्ही का आले रत्नागिरीत सभा घ्या लोकसभेला? एखादी गरीब मुलासाठी वसतिगृहाची शाळा काढली का? एखादा दवाखाना काढला की जिथं मोफत उपचार? काय काढलं तुम्ही? हॉटेल काढले, तुम्ही मॉल काढले. वाघे म्हणल्यावर खाणार आहे, वाघोबा म्हणल्यावर खाणार आहे, ते एकदा वाघ्या म्हणूनच बघू काय होतं. दिल्लीमध्ये तुम्ही पत्रकार परिषद घेतात आणि तुम्ही असं म्हणता की कोण Prakash Mahajan ला मारून 302 अंगावर घेईल? म्हणजे तुमची बोलण्याची पद्धत काय? रात्री बेरात्री मला वाटेल तसे घाणेरडे फोन त्यांचे कार्यकर्ते करतात, भाजपचे नाही. आणि जो माणूस एक तांब्यावर पाणी पिऊन झोपू शकतो त्याला Narayan Rane तरी काय झोकवणार आहेत?
लोक असले म्हणून भेटले ना.
तुम्ही आम्हाला जर शिव्या देणार तर आम्ही तुमच्या पुढे ओळ्या थोड्याच गाणार, आम्ही शिव्या देणार.
तुमच्यावर प्रश्न विचारला ते म्हणले तुम्ही मेंटेल, महाजन मेंटेल असं बोललो.
<laughs> आम्ही दोघं एकत्रच होतो,
कुठं?
दवाखान्यात होतो. बरं, विंचू उतरायचं माहीत नाही, सापाच्या वेळात बोटं करायला कसं काय शक्य आहे? नाही, मी महाजन आहे, मी काय प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे आज हयात नाहीत, मी दबणाऱ्यापैकी नाही आहे.
नमस्कार, लेट्सअपमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी गणेश पोकळे. गेले 4-5 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अनेक विषय सुरू आहेत, पण त्यातला प्रामुख्याने चर्चेत असणारा विषय आणि त्याची चर्चा घडून आली, घडवली गेली आणि अनेक अंगांनी चर्चा झाली. तर असं आता इथून मागं जर पाहिलं आपण तर Narayan Rane आणि राणे कुटुंब याच्याविषयी चर्चा महाराष्ट्रात पॉलिटिकल अंगाने आणि इतर अंगाने झालेली आहे. परंतु एक 4 दिवसांपूर्वी त्यांच्या बोलल्यानंतर किंवा म्हणजे राजकीय स्टेटमेंटनंतर मनसेचे नेते श्री Prakash Mahajan यांनी एक बोलता बोलता काही काही गोष्टी काय असं असतात की बाबा टीकात्मक असू द्या किंवा राजकीय असू द्या, ह्या बोलल्याच्या नंतर लगेच राणे म्हणजे Narayan Rane यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली आणि हा विषय सुरू झाला. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ ही गोष्ट सुरू झाली ती, परंतु ही ह्या अँगलला गेली की आता सांगा तुम्ही कुठं मी येऊ असं दंड थोपटण्यापर्यंत हा विषय गेला, म्हणून आपल्याला तो आज विषय समजून घ्यायचा आहे. महाजन साहेब, राणे साहेब बोलल्याच्या नंतर तुमची जी प्रतिक्रिया होती ही ॲग्रेसिव्ह पद्धतीची प्रतिक्रिया होती का राजकीयच होती?
कसं आहे की आपण ज्यावेळेस राजकारणात काम करतो, सार्वजनिक जीवनात काम करतो, त्यावेळेस आपण इतरावर टीका करतो, ती त्याच्या ध्येय धोरणावर टीका करतो, तसे लोक आपल्यावर टीका करतात. शक्यतो टीका करताना नैसर्गिक व्यंग किंवा ज्याला आपण बिलो the belt असे शब्द न वापरणं, स्त्रियाबाबत बोलताना सभ्यता ठेवणं, आपल्यापेक्षा वडीलधारी कुणी असलं तर त्याच्याविषयी बोलताना एक आदर असणे, एक संकेत पाळावे लागतात. आणि मग काय होतं की तसे पाळले नाही गेले तर मग समोरची व्यक्ती तुम्हाला उत्तर त्याच भाषेत देणार. कारण कसं आहे की राजकारणात ही इकोसिस्टीम आहे, इकडून तुम्ही जो आवाज देईल तोच परत तुमच्या कानावर येतो.
ॲक्शन रिॲक्शन
आणि रिॲक्शन वेगळी. ते इकोसिस्टीम आहे पाहत्या, कधी डोंगरात गेला तर तुम्ही इकडून तुमचंच नाव तुम्हाला ऐकायला येतं.
हां हां आवाज, हां, प्रत्यावाज
ते तसं असतं की तुम्ही ज्या पद्धतीची टीका करता, जे शब्द वापरतात तेच तुम्हाला परत ऐकावे लागतात. आणि बोलताना मला वाटतं काहीतरी 8 तारखेला एका न्यूज चॅनलला मुलाखत देताना मी सांगितलं किंवा नितेश राणे असेल किंवा पूर्ण राणे कुटुंब असेल, फार मी गांभीर्याने घेत नाही. राजसाहेबांची त्यांनी टिंगलटवाळ यापूर्वी केली. जर राजसाहेबची ताकदच काही नव्हती तर तुम्ही का आले रत्नागिरीत सभा घ्या लोकसभेला? मी आणि राणेसाहेब स्वतः एकत्र एका लोकसभेला होतो, रत्नागिरीतच होतो.
ओके, हो.
ते मला चांगलं ओळखतात, त्यांनी काय म्हणू देतात त्याचा फरक नाही आहे. मी एवढ्याच भाषेत, एक ग्रामीण भाषेत असं टीका केली की यांची राजकीय उंची खोली हा विषय नाही आहे. उठलं तर लवंग, बसलं तर विलायची एक.
हां.
ते त्यांना खूप लागली. बरं, मी कोण आहे, माझं राजकीय पार्श्वभूमी काय, सगळं राणे साहेबाला माहिती आहे. एक काळ ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांची एक फेसबुकवर प्रतिक्रिया आली, ती प्रतिक्रिया थोडी भयानक होती.
त्यांच्या आधी, हां,
थोडक्यात एक धमकी वजा त्या सगळ्या भाषा होती.
हा, म्हणजे त्याच्या म्हणजे पहिला शब्द असा होता की कोण हा Prakash Mahajan असं.
नाही ते ठीक आहे, मला त्यांनी माझ्याविषयी काय बोलावं काय नाही, मी त्यांच्याकडून माझी स्तुती करावी,
हा, म्हणजे तुम्ही धमकी म्हणता, म्हणजे शेवटचा शब्द असा होता की जर असं बोलाल पुन्हा तर तुम्हाला उलट्या करेल असं.
माझ्या रस्त्यात आलात वगैरे, ते उलटं म्हणजे ते तू कोण काय नाही माझे सगळे.
हां, मग याच्याबद्दल.
आता Prakash Mahajan कोण आहे मला तुम्हाला कशाला सांगायला तो? राणे साहेब, तुम्ही 2019ला भारतीय जनता पक्षात आलेत. मी भारतीय जनता पक्ष 2005ला सोडला आहे. वयाच्या 18 वर्षापासून जनसंघ भारतीय जनता पक्षात मी काम केलं आहे, म्हणजे 35 वर्ष मी त्या पक्षात त्या विचारसरणीत होतो. मी जनसंघात असताना आंदोलनं केले, भाववाढ असू द्या, ST भाववाढ असू द्या, त्या काळात कापूस एकाधिकाराविषयी आंदोलन केले. अगदी शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना परळीमध्ये त्यांना कार्यक्रमाला येऊ दिले नाही. मराठवाड्याच्या विद्यार्थी आंदोलनात माझा सक्रिय भाग होता. आणीबाणीच्या काळात मी वर्षभर जेल भोगली. त्याचा परिणाम असा झाला की आम्हाला कुठं नोकऱ्या लागल्या नाहीत.
त्या काळामध्ये सुशिक्षित बेरोजगाराचं एक केंद्र असतं, ते नाव नोंदवायचं आपण आणि ते कुठं नोकऱ्या निघाला ते तुम्हाला पाठवतात. मी 1973ला नाव नोंदवलं. 1975ला मला एक कॉल आला फेब्रुवारी 18ला की युनायटेड वेस्टर्न बँकेत तुम्हाला क्लर्कची पोस्ट आहे, तुम्ही येताना हे हे कागदपत्र आणा. त्याच्यात एक गोष्ट होती की येताना तुम्ही चारित्र्य सर्टिफिकेट घेऊन या पोलीस स्टेशनचं.
हां हां.
आता ज्यांच्या आंदोलनाची पार्श्वभूमी त्यांना कोण चारित्र्य सर्टिफिकेट देणार?
कारण गुन्हे दाखल वगैरे होत असतात.
आता आम्ही स्वतः एक वर्ष नाशिक सेंट्रल जेलला होतो. मी माझी तुम्हाला मी फार सामान्य माणूस, मी कधी गावगावा केलं नाही. ज्या दिवशी अजित पवार बरोबर भारतीय जनता पक्षाने सरकार स्थापन केलं, मी आणीबाणीमध्ये अटक असताना सन्मान निधी मला महिना 10,000 रुपये मिळत होता. 3 वर्षाखाली सोडून दिला मी. म्हणलं ज्या भ्रष्टाचारी लोकांविरुद्ध आम्ही लढा दिला तेच लोक जर सत्तेत असतील तर मी कशाला तुमच्याकडून निधी सोडून दिला.
त्या गोष्टीचा एवढा निर्णय घेतला तुम्ही, लागले तुम्हाला ती गोष्ट.
हो, लागली गोष्ट. मी 2 जून, मला 2 जूनलाच त्यांनी शपथ घेतली ना.
हां
हां, 2 जूनला, 2 जुलै, 3 जुलैला मी पळी आपली बीड कलेक्टरला जाऊन अर्ज दिला आणि मी बंद करायला लावले.
हां, जुलैमध्ये वाटतं काय? हां हां, जुलै.
तुम्ही माझं काय ओळखताय?
हां हां हां.
भले ठीक आहे, आम्ही निवडणुकीच्या राजकारणात नसू म्हणून आम्ही राजकारण करू नये का? आणि मी असं काय वाईट बोललो जे तुम्हाला लागलं आणि तुम्ही मला उलट्या करायला लागले करते?
हां हां
तर मी त्यांना मला त्यांनी चुकीचं वागले. म्हणजे मुख्यमंत्री राहिला
हां. पण तुम्ही तुमचा जो सुरुवातीपासून संघर्ष आहे किंवा अनेक आता आणीबाणीचा असतील काळ, दुसरा पुढचा सगळा संघर्षाचा काळ आहे, याच्याबद्दल त्यांना काहीच कल्पना नसेल का? असं म्हणता येत नाही आपल्याला.
नसू शकते, मी काही एवढा मोठा नाही ना, मी त्याचा दावा नाही केला. त्यांनी विचारलं त्या पत्रकात, मी पहिल्यांदा बोलतोय, मी काय कोणासमोर बोललेलो नाही. <clears throat> Rane साहेबाने माझं म्हणणं, मग तुमच्या मुलांचं काय कर्तव्य, काय कर्तव्य रे? ज्यावेळेस आम्ही आणीबाणीतून सुटून आल्यावर उपजीविकेसाठी छोटं चहाचं हॉटेल टाकलं, त्या काळात तुम्ही चेंबूरमध्ये काय करत होता? आम्ही जीवन जगण्याचा संघर्ष करत होतो त्यावेळेस तुमची मुलं, तुम्ही राजकारणातून जी माया कमवली त्यात लक्षावधी रुपयाच्या त्या काळात गाड्या घेऊन फिरत होते. तुम्ही राजकारणात असं काय केलं की लोकांनी तुम्हाला लक्षात ठेवावं?
हां.
एखादी गरीब मुलासाठी वसतिगृहाची शाळा काढली का? एखादा दवाखाना काढला की जिथं मोफत उपचार? काय काढलं तुम्ही? हॉटेल काढले, तुम्ही मॉल काढले. तुम्ही महसूल मंत्री असताना एका जमिनीचा निर्णय पुण्यातला दिला, सर्वोच्च न्यायालयाने तो परवा बदलला. याचा काय अर्थ आहे?
ते अनेक ठिकाणी सांगतात की मी व्यावसायिक आहे.
नाही आहेत ना मग व्यवसाय तुमचं, राजकारणच हा मूळ व्यवसाय तुमचा, त्याच्यातूनच तुम्ही मोठे झालात ना. आणि तुम्ही राजकारणात असल्यामुळे तुमच्या त्या व्यवसायाला संरक्षण आहे ना त्याचं. हे काय कळण्यात की जनता निर्बुद्ध नाही आहे.
म्हणजे हे सगळं उभा केलंय तर याला कुठला संघर्ष आहे तुमचा?
काय असं तुमच्याकडे मग तुम्ही स्वतः जे ह्याच्यातून उभा राहिलात, किती लोकांना तुम्ही उभा केलं? स्वतःच उभे राहिलात तुम्ही.
मला हेही आणि तुम्ही अशा पद्धतीनं थ्रेट एका सामान्य नागरिकाला, मी तर चला जाऊ द्या, माझे काय राजकीय पार्श्वभूमी सोडून द्या, मी सामान्य नागरिक आहे, पण त्यांच्या हे लक्षात आलं नाही की सामान्य नागरिकाच्या ज्यावेळेस जीवावर येतं, त्याच्या स्वाभिमानाला धक्का बसतो, तो तो कुठल्याही टोकाचा संघर्ष करू शकतो. म्हणून मी त्या दिवशी निर्णय घेतला, मी एकट्याने निर्णय घेतला, मी पक्षाच्या कार्यकर्त्यांना कुणालाही त्यात इन्व्हॉल्व केलं नाही.
हां हां हां.
मला माहिती होतं पोलीस एखाद्या काही गुन्हे दाखल करतील, काय करतील, पण जे प्रेम करणारे कार्यकर्ते आले, म्हणलं वाघ म्हणल्यावर खाणार आहे, वाघोबा म्हणल्यावर खाणार आहे, ते एकदा वाघ्या म्हणूनच बघू काय होतंय.
हा, म्हणजे तुम्ही थेट दंडच थोपटायचं ठरवलं.
आता ते संघर्षालाच उभं राहायचं ठरलं ना.
बघा ना, हे असे फोटो यायला लागले. Narayan Rane नावाच्या गुंडाविरुद्ध लढायला Prakash Mahajan यांनी दंड थोपटले.
दिल्लीमध्ये तुम्ही पत्रकार परिषद घेतात आणि तुम्ही असं म्हणता की कोण Prakash Mahajan ला मारून 302 अंगावर घेईल, म्हणजे तुमची बोलण्याची पद्धत काय?
हे भयानक.
Prakash Mahajan ना सांगा मी कुठे यावं. अरे तुम्ही मुख्यमंत्री राहिला तो, ही भाषा तुमची गावगुंडासारखी आहे. रात्री बेरात्री मला वाटेल तसे घाणेरडे फोन त्यांचे कार्यकर्ते करतात, भाजपचे नाही, मी स्पष्ट करतो, राणेचे लाभार्थी त्यांची जुनी स्वाभिमानी संघटना, ती कार्यकर्ते फोन करतात.
हां हां. राणेंचे कार्यकर्ते वेगळे आणि भाजप. ओके. आजही येतो फोन?
नाही, मी माझ्या पद्धतीने त्यांचा बंदोबस्त केला, तर 2 दिवसापासून नाही आहेत ते.
ओके. पण 2 दिवसापर्यंत येत होते.
हो, ज्या दिवशी इन्सिडेंट झाला त्या दिवशी दुसऱ्या दिवशी येत होते ना. हे काय तुम्ही बायका मुलांना काय फोन करता? आम्ही कधी केले? अहो, गुंडामध्ये सुद्धा एक नीतिमत्ता असते, ती घरच्या बायका पोरांना कधी काही त्रास देत नव्हते, तुम्ही तीही सोडून दिली. अवघड आहे सगळं. आणि राजकारणात हे काय, ज्या भारतीय जनता पक्षाने, ज्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी ज्यांच्याविरुद्ध आंदोलनं केली, आयुष्यभर संघर्ष केला, तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून सरकार चालवताय. राजकारणातील गुन्हेगारीविषयी स्वर्गीय मुंडेनं लढा दिला आणि स्वर्गीय मुंडेचे पट्टशिष्य असलेले देवेंद्र तुम्ही नारायण राणेसारख्या मंत्रिमंडळात घेतात. खुद्द देवेंद्रजीनंच विधानसभेमध्ये नारायणरावच्यावर असलेल्या गुन्ह्याची यादीच वाचून दाखवली होती.
हो, त्याचे खूप व्हिडिओ चालतात.
मग म्हणजे गोपीनाथरावांनी संघर्ष केला आणि तुम्ही गुन्हेगारालाच मंत्रिमंडळात आणून बसवलं. मग त्यांना तारतम्य राहील नाही की आपण कुणाला धमकी देत होतो.
त्या त्या काळातले सेटलमेंट म्हणायचं.
काय माहीत नाही ते त्यांचं त्यांना लखलाभ हो. आपण 2005ला भारतीय जनता पक्ष सोडला, सोडला विषय मिटला. मला ते नाही म्हणायचं काय आहे ते.
पण तुमचे आजी आणखी जनसंघाचे किंवा ते विचार आहेत ना,
आम्ही आता समजा मूळ संघाचे असल्यामुळे हिंदुत्वाचे विचार आहेत, मग आमचं पटू कुणाशी शकतं?
त्या विचारधारेचे आहेत. हां हां.
तर स्वर्गीय बाळासाहेबांच्या विचाराशी. मग बाळासाहेबांच्या विचाराच्या जवळ कोण आहे? तर Raj Thackeray आहेत. आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
तो विषय निघालाय म्हणून तुमची युती होणार आहे आता?
नाही, अशी काही म्हणजे संकेत तर काही तसे दिसत नाहीत. कारण
मोठी बातमी आज Raj Thackeray आणि श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री भेटलेत.
हा भेटले जातात, ते नेमके कशासाठी भेटलेत, काय भेटलेत हे तर काही बाहेर आलेलं नाही. ती फार त्यांच्या दोघांच्या पातळीवर चर्चा असेल तर ते दोघंच त्याच्यावर बोलू शकतात, दुसरं कोण बोलणार?
बरं, ते ठीक आहे, पण तुमचं वैयक्तिक मत काय, व्हायला पाहिजे युती उद्धव ठाकरेंसोबत की भाजपसोबत?
आपण ज्यावेळेस एका पक्षात काम करतो त्यावेळेस आपलं वैयक्तिक मत असं जाहीर सांगायचं नसतं. नेत्यांनी विचारलं तर तुम्ही बोलून दाखवा, नाहीतर सहसा नेता जो निर्णय घेईल तो निर्णयावर काम करायचं.
तुम्हाला
हे
पण तुम्ही आज एक भयानक गोष्ट सांगितली की अजित पवारांची युती झाल्याच्या नंतर मी ती पेन्शन सोडून दिली.
हो, जग जाहीर.
याला फक्त कारण की त्याच्यासोबत युती.
मला सांगा ना, या अजित पवार विरुद्ध, या शरद पवार विरुद्धच लढा दिला ना आम्ही ते काँग्रेसमध्ये असताना. वैयक्तिक अजित पवारचं माझं काय भांडण आहे? काहीच नाही. मी ते त्यांना भेटायला गेलो, ते उपमुख्यमंत्री झाले, अभिनंदन केलं.
हां,
माझं वैयक्तिक काय भांडण त्यांच्याशी?
फक्त तुमची वैचारिक पातळी किंवा वैचारिक विचार जे असतील.
मला सांगा ना, ज्या लोकांविरुद्ध आम्ही संघर्ष केला, जेल भोगली, आम्हाला सरकारी नोकऱ्या लागल्या नाहीत, त्या लोकांसोबत जर तुम्ही गेलात तर म्हणजे ह्या वयात आणि आताच्या परिस्थितीत 10,000 रुपये महिना खूप मोठी गोष्ट आहे. औषध गोळ्या तर निघू शकतात, म्हणजे नाकारले मी.
विचारांशी एक आपलं नातं असल्यामुळे आपण त्याग केला.
नाही, कसं
हा, तुमचं विचारांशी नातं असल्यामुळे.
पहा, भूक असली म्हणून माणूस विटलेलं तर अन्न खात नाही, आणि जो माणूस एक तांब्यावर पाणी पिऊन झोपू शकतो त्याला Narayan Rane तरी काय झोकवणार आहेत?
हां, हे फार महत्त्वाचं. भूक असल्यामुळे विटले रान. पण आज ह्या गोष्टींचा संताप होत असेल की ज्यांच्या विरुद्ध संघर्ष केला ते आपल्यासोबत येतात आज.
वाईट वाटतं ना, न वाटेल काय झालं, वाटतं वाईट.
आणि तेच लोक तुम्ही विचारतात की महाजन कोण?
हो, नारायण राणेने विचारावं. नारायण राणेला आम्ही कोण, माझे वडील काय होते त्याला माहीतच नाही.
माहीत नाही म्हणल्यापेक्षा ते टाळून डायरेक्ट बोलायचं असा प्रश्न असतो.
काय म्हणलं, तेवढी जी क्षमता असते, जुन्या काळात राजकारणी लोक असतील ते चांगली पुस्तकं वाचायची, नाटकं पाहायची, चांगल्या लोकांची सोबत ठेवायची. आता ते नाही राहिलं ना. रात्रंदिवस पैसा कमवणे, इलेक्शन, निवडणुकीत पैसा होत नाही, निवडणूक जिंकणे, पुन्हा त्यातून पैसा काढणे, ह्या चक्रातच लोक आहेत. कुणाला काय माहिती आहे यशवंतराव चव्हाणसारखं कोण आहे, साहित्यिक माणूस कोण आहे?
कोण
विलासराव होते.
ती वैचारिक उंची ती नाही.
एक राजकारणाच्या पलीकडे असं नाही राहिलं.
कदाचित त्या गोष्टी नसल्यामुळेच ही भाषा आहे.
हो, मग काय, एकतर सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, आणि ती मग काय म्हणते त्याचा कैफ तो चढला की माणसाचं काही हे नसतं,
बरं, आता त्यांच्याकडनं धमकी मिळाली, तुम्ही त्याच्यानंतर दंड ठोपडली. आता याच्या पलीकडे त्यांनी जर काय कदाचित बोलले तर तुम्ही शांत बसणार का बोलणारच?
प्रश्नच नाही.
बोलणारच.
तो प्रत्यावाज येणार.
माझं म्हणणं असं आहे की माझ्या नेत्यावर तुम्ही सभ्य भाषेत टीका करा, मी तुमच्यावर सभ्य भाषेत टीका करा. कुणी असू द्या, Raj Thackeray लोक टीका करतात नाही तसंच उत्तर येणार.
ज्या भाषेत होईल त्या भाषेत मी बोलणार.
तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला जर शिव्या देणार तर आम्ही तुमच्या पुढे ओळ्या थोड्याच गाणार, आम्ही शिव्या देणार ना.
बरं, एक ते उस्मानाबाद बोलता बोलता सहज म्हणले, तुमच्यावर प्रश्न विचारला, ते म्हणले तुम्ही मेंटल आहे, महाजन मेंटल आहे असं बोलले.
ती त्यांची विचार करण्याची मेंटल पातळी तेवढी आहे. आता त्यांनी मला मेंटल म्हणले, मग मी काही बोललो तर पुन्हा राग यायचा त्यांना. आता नाही, आता मी मेंटल माणूस आहे, वेडा माणूस काही बोलू शकतो ना.
येऊ दे, पण बोला ना, तुम्हाला बोलायचं.
आम्ही दोघं एकत्रच होतो,
कुठं? लवकर.
दवाखान्यात होतो. माझ्या मुलाला सुनेला डॉक्टर म्हणले घेऊन जा यांना, फार काही त्रास नाही. आणि राणे साहेबांची मुलं न्यायला आले, ते नाही म्हणले यांना मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जायला थोडा अजून उपचाराची गरज.
त्यांना.
आता मला सांगा, हे मी बोललो असतो काय का माझे मुख्यमंत्र्याविरुद्ध? नसतो बोलला. पण तुम्ही मला मेंटल काय म्हणाल, तुम्ही सुद्धा पातळी सोडली ना. वाईट वाटतं असं बोलताना आम्हाला, तेवढे एक संस्कार. पण काय करावं, तुम्हीच जर पातळी सोडली तर मी काय बोलायला पाहिजे. राणे साहेब परळी अंबाजोगाई भागात जा, माझ्यापेक्षा वयाने मोठे, मला शिकवलेले एखाद दुसरे अजून प्राध्यापक आहेत. आम्ही काय होतो लोकांना माहिती आहे. वडील शिक्षक होते, वडील वारले त्यावेळेस 18 वर्षाच होतो. आम्ही असं काही वळलं नाही, ती प्रतिष्ठा ती आम्ही कायम ठेवली. आणि कुणामुळं नाही आणि कुणाच्या भरोश्यावर नाही, आम्ही आमच्या भरोश्यावर आहे. कारण आयुष्यात आम्ही कोणाच्या पाचोळ्यावर पाय दिले नाही तर आम्हाला भिण्याचं काय करा
त्याच्यामुळे हे सगळं सहन होत नाही.
नाही होत ना. काहीही कारण नव्हतं. राणे साहेब मला इतकिंचित म्हणतात, मला मान्य आहे, मी इतकिंचित आहे तुमच्या पुढं. कशामुळे मग माझी दखल घेतली तुम्ही? राणे साहेब शाळेत त्यांनी ती
इतकी मोठी पोस्ट लिहून कशाला मग पोस्ट केली?
माझ्याकडे आहे त्याची कॉपी इथं. मला सांगणार राणे साहेबांना ती शाळेत किंवा त्यांना ती गोष्ट माहीत नाही.
याचा अर्थ Prakash Mahajan सामान्य नाहीत.
नाही, मी सामान्यच आहे, मला सामान्य म्हणण्यात काय वाईट वाटण्याचं आहे. त्या उंदराची आणि राजाची गोष्ट त्यांना माहीतच नाही. ते थोडे जरा त्यांची परिस्थिती त्या राजासारखी झाली. मी त्यांच्या मानानं उंदीर ठीक आहे, माझी टोपी घेतली, मी मानायला सुरुवात केली, भिकारी माझी टोपी घेतली, मला टोपी वापस दिली, मी मानायला सुरुवात केली, मला भिले, मला टोपी वापस दिली. मी म्हणलो ना की त्याने चुकीच्या वेळात हात घातला, त्यांच्या लक्षात नाही आलं. बरं, विंचू उतरायचं माहीत नाही, सापाच्या वेळात बोटं करायला कसं काय शक्य आहे? नाही, मी महाजन आहे, मी काय प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे आज हयात नाहीत, मी दबणाऱ्यापैकी नाही आहे.
बात निकली तो दूर तक जाएगी.
बहुत दूर तक जाएगी. धन्यवाद.
हे होते Prakash Mahajan. माझा संघर्ष काय आहे, मी कधीपासून आलो याची त्यांना कल्पना नाही आहे आणि मी माझ्या विचारांसाठी कुठलाही त्याग केला आहे. आणि शेवटी त्यांनी हे सांगितलं आहे की माझ्या नेत्यावरती जर सभ्य भाषेत टीका केली तर मी सभ्यच बोलणार, पण त्यांचा जर पाय घसरला तर मग मलाही त्या पातळीवर जावं लागेल. शेवटी त्यांनी बोलताना हे सांगितलं की बात निकली तो दूर तक जाएगी. गणेश पोकळे, LetsUpp Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.